तुम्ही हिंदू हृदय सम्राट. तुम्हीच शान, तुम्हीच प्राण, तुम्ही शिवाची छाया. गोर गरिबांचे तुम्ही दैवत, महाराष्ट्राचा राजा. तुम्हीच शान, तुम्हीच प्राण, तुम्ही शिवाची छाया. गोर गरिबांचे तुम्ही दैवत, महाराष्ट्राचा राजा. हिंदू हृदय सम्राट तुम्ही, हिंदू हृदय सम्राट, हिंदू हृदय.
आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला दुय्यम स्थान दिलं जात होतं आणि मग याची चीड जी आहे ती प्रत्येक मराठी मनामध्ये होती आणि ते बाळासाहेबांनी हेरलं आणि या मराठी माणसाला सन्मानाने जगण्यासाठी त्यांनी शिवसेना हा पक्ष स्थापन केला. शिवसेना म्हणजे काय? निडर धाडसी लोक, अन्यायाविरुद्ध बंड करणारे अशी अनेक लोक बाळासाहेबांनी घडवली. त्यातीलच आपल्या शा-, शाळेचे संस्थापक शिवशरण अण्णा बिराजदार पाटील साहेब. अण्णांना बाळासाहेबांचा एवढा सहवास लाभलाय, अण्णांवर बाळासाहेबांचं एवढं प्रेम होतं. अगदी आपल्या सोलापूरमध्ये ज्या वेळेला बाळासाहेब आले होते त्यावेळेला अण्णांच्या निवासस्थानी त्यांनी मुक्काम केलेला आहे आणि शिवशरण या नावानिशी बाळासाहेब अण्णांना ओळखायचे. आणि अण्णा पण त्यांच्या प्रत्येक भाषणामध्ये बऱ्याच वेळेला त्यांनी सांगितलं की बाळासाहेबांच्या ज्वलंत विचारांनी प्रेरित होऊन अण्णा या राजकारणामध्ये आले, समाजकारणामध्ये आले. आणि बाळासाहेबांचं एक म्हणणं होतं की तुम्ही ऐंशी टक्के समाजकारण करा आणि वीस टक्के राजकारण करा. आणि ही सूत्री आयुष्यभर अण्णांनी जपली आणि अनेक अण्णांनी देखील कार्यकर्ते जोडले, ते पण आपल्या स्वतःच्या मनगटाच्या बळावर. जिथं अन्याय होतोय तिथं अण्णांनी तो अन्याय मोडून काढायचं काम केलं आणि त्याचमुळं आज अण्णा इथपर्यंत पोहोचले. आणि याची प्रेरणा कुठून आहे तर ती बाळासाहेबांमुळे आहे. बाळासाहेबांनी त्यांना शिकवण दिली होती की ज्या ठिकाणी पण अन्याय होईल तिथं तुम्ही उभं राहायचंय. त्या जो कोणी पिचलेला आहे, जो कोणी नडलेला आहे, अडलेला आहे, त्याच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभं राहायचंय. तिथं काय होईल त्याचा विचार नाही करायचा, पण त्या गरिबाला न्याय मिळवून द्यायचं काम तुम्ही करायचं, असं बाळासाहेबांनी सांगितलं. आणि त्याप्रमाणे अण्णांनी आयुष्यभर ते जपलेलं आहे. अगदी रात्री बारा वाजता जरी अण्णांकडे कुणी गेलं तर अण्णा उठून त्याच्या मदतीला जायचे. मग तिथं कुठली जात नाही, पंथ नाही, धर्म नाही, कोण.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीला अभिवादन करून त्यांच्या जयंतीनिमित्ताने उपस्थित या समारंभाला असलेले आमचे आदरणीय भांजे सर, आदरणीय आमले साहेब.
पुन्हा या जगात,
आपल्या बिराजदार मॅडम, सर्व शिक्षक शिक्षिका, उपस्थित माझ्या मित्रांनो, बाळासाहेबबद्दल किती बोलत आहे ते कमी आहे.
जगात
त्यांचा इतिहास, त्यांनी केलेलं कार्य, त्यांचे शब्द असं आता पण कोणाला आलं नाही, येणार पण नाही. असे एकमेव व्यक्ती तर आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे एकच असे व्यक्ती. आज ते नाही आहेत, पण त्यांचे विचार, आचार, त्यांचं सगळं चित्र बघितलं ते अजून आहेत, दिसतात, ते अश्रुत आहेत, दिसत नाही, देवासारखे आहेत, ते खरोखरच देव आहेत. त्यांच्यामुळे मी घडलो. शिवसेना प्रमुखाकडं जात पात धर्म गोर गरीब असा मतभेद कधीच नव्हता. माझ्यासारख्या सा सर्वसामान्य माणूस खेड्यात राहणारा, सोलापूरला आलो, मी आमदार झालो, ते आदरणीय शिवसेना प्रमुखामुळंच झालो आणि ते मी आमदार आयुष्यात कधी झालो नसतो. हे जिवंत उदाहरण आहे. पुतण्या प्रकाश खंदारे मातंग समाजाचे मेले की हलगी वाजवणारे ती व्यक्ती आमदार तीन वेळा आणि एकदा मंत्री झाले. हे आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेमुळं एकच व्यक्ती, आता बाकीचे आहेत भरपूर, काय काही कामाचे. असे महान व्यक्तीचे इतिहास, मराठी माणूस जगला पाहिजे, ताट मानाने उभा राहायला पाहिजे, स्वप्न शिवसेना प्रमुखाचा होता. ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, त्याने आम्हाला शिकवण दिली. मी एवढा मोठा भाग्यवान आहे, बाळासाहेबांनी माझ्या प्रचाराला माझ्या घरी आले होते नव्वदच्या वेळी, आणि त्यांची सभा झाली हरिभाऊ देवगण प्रसाला रात्री दोन वाजता, रात्री दोन वाजता सभा. त्या सभेमध्ये बाळासाहेब बोलले होते, माझं नाव घेऊन, शिवशरण तू फक्त शिवाला शरण जा आणि कुठं शरण जाऊ नको, असे वाक्य बाळासाहेबांनी त्यावेळी बोलले होते.
असा एक महान व्यक्तीचा विचार त्यांच्या मनामध्ये रुजून काम केलं. मी आमदार झालो, आक्रमक होतो, ते बाळासाहेबांमुळं. बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलं. शाळेत तुम्हाला आमचे शिक्षक शिकवतात, तुम्हाला धडे पण तुम्ही अभ्यास करता. तसं बाळासाहेबांनी आम्हाला घडवलं, आमच्या आईवडिलांनी जन्म दिलं, पण आम्हाला ज्यांनी विचाराने मोठं केलं आणि माझं नाव महाराष्ट्रात नाव झालं ते आदरणीय केवळ बाळासाहेब ठाकरेमुळंच झालं, अन्यथा आम्ही नाव लौकिक झालो नसतो. त्या आयुष्यात कधी विसरू शकत नाही. म्हणून आज बाळासाहेबांबद्दल किती कौतुक केलं ते कमी आहेत. सरांनी सांगितलं, आपले सगळे पाहुणे बोलले, बाळासाहेबांचे शब्द म्हणजे शब्द माघार कधी नाही आहे. एकदा तोंडामुखातले शब्द गेला ते बाणासारखा तीर लागला खलास, काय कसं आर या पार जिंदा या मुलगा असं म्हणण्याचं काम होतं. ते विचार बदलत चालले, पण बाळासाहेबांचे विचार आता असं कोणी जन्माला येणार नाही. अशा व्यक्तीचा आज जयंतीमुळं आपण सगळे या ठिकाणी उपस्थित आहोत. मित्रांनो, जन्म घ्यावा असा बाळासाहेबांसारखा, किती रूपाने या ठिकाणी जगावे, किती रूपाने मरावे असं बाळासाहेबांच्या आदेश आपण सगळ्यांनी घेण्याची काळाची गरज आहे. अशा व्यक्ती पुन्हा जन्म घेणं कदापि नाही, ते देवच घेऊ शकतात. ते आदरणीय बाळासाहेब ठाकरे आम्हाला आराध्य दैवतच आहे. छत्रपतीनंतर बाळासाहेबच आमचे दैवत आहे. असं कोणाला जमणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज राजे होते म्हणून तुम्ही आज आम्ही या राज्यामध्ये वावरतो, बोलतो. तसं बाळासाहेब होते म्हणून आम्ही आमदार, नाव लौकिक महाराष्ट्रभरात नाम आमचं नाव झाला. नाही तर कोण कोणाला फक्त काय नाही राहिलं. म्हणून त्यांचा विचार आपल्या मनात ठेवा, आचार आपल्या कामात आला त्याप्रमाणे आम्ही वाटचाल करूया. निष्ठा, प्रेम ही मातीशी निगडीत, ती आई आमची आहे, काळी माती आमची आई आहे. सामान्य माणसाचा एक आधार म्हणून सामान्य माणसाचा देव या रूपाने बाळासाहेबांना आपण बघायला पाहिजे. म्हणून माझ्या सर्व मुलांना विनंती आहे, असा आदर्श मुला तयार व्हा, बाळासाहेबांसारखा विचार तुमच्या मनात रुजवा, आई वडिलांच्या स्मरून कामं करा, खूप मोठे व्हा, विचाराने मोठे व्हा, आचाराने मोठे व्हा, सोलापूरचं नाव लौकिक करा, खूप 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 मोठे व्हा. हीच मी आज बाळासाहेबांना त्रिवार अभिवादन करतो. बाळासाहेबांच्या विचारांनी आम्ही पुढे जावा हीच अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. ही शाळा प्रबोधनकार ठाकरे संचलित गणेश नाईक प्राथमिक विद्या मंदिर हे एक मंदिर उभा केलेले आहे, ते त्यांच्यामुळं आहे. हा मंदिर स्वच्छता पवित्र पाळणं पूर्ण तुम्ही ठेवावं ही त्या सगळ्यांना करतो. शिक्षकांना सुद्धा मी एक आपल्याला अपेक्षा बाळगतो, ही पवित्र स्थान आहे, एक मंदिर आहे, या मंदिराचं पूजन तुम्ही करा, जपा आणि माझ्या तमाम मुलांना संस्कारजन्य एक आदर्श बाळासाहेब ठाकरे यांचा पुढाकार घेऊन काम करा. न भूतो न भविष्यती घडो हीच मी बाळासाहेबांच्या चरणी प्रार्थना करतो, त्यांना त्रिवार अभिवादन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शांत झाले तुम्ही, सोडून गेले तुम्ही, मुख मोडून गेले तुम्ही, महाराष्ट्राचे वाघ का शांत झाले तुम्ही. श्रद्धांजली आम्ही वाहतो तुमच्या चरणी राजा, रक्षण आमचे साहेब सांग कोण करी आता.